मुखेड येथे नानीज धामचे मठाधिपती जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या संकल्पनेतून जगद्गुरू के प्रेम हेतू एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिल्हा सेवा समिती दक्षिण नांदेड अंतर्गत मुखेड शहरात पंचायत समिती व विविध ठिकाणी समाजोपयोगी विविध झाडे लावण्यात आली. पंचायत समिती मुखेड येथे माजी सभापती ॲडव्होकेट खुशालराव पाटील उमरधरीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नागनाथ लोखंडे, सुशील पत्की, किशोर चव्हाण, सुधीर चव्हाण, शिवाजी राठोड, संजय एलमवाड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष श्याम नागलगावे, तालुका अध्यक्ष मारुती इबिदार, अशोक चरकुलवार, माधव मोरे, शंकर नखाते, महेश पाटील, लक्ष्मण जाधव, तुकाराम बोडके यांनी परिश्रम घेतले.
Maharashtra Police News चोवीससाठी उपसंपादक गुलाब शेख.